स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत ऑनलाईन जादा परताव्याचा आमिष दाखवून एका डॉक्टरची 97 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. आज पोलिसांनी नागपूर इथल्या रितेश वंजारी, अनिश शहा या दोघांना नागपूर इथून अटक केली आहे. अधिक तपास स्वयंनगर पोलीस करतायत. आज त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं पोलीस कोठडी दिली आहे. इचलकरंजी शहरातील प्रतिष्ठित डॉक्टरची 97 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली होती. जादा पैशाचा आमिष दाखवून त्यांच्या खात्यावरील पैसे वर्ग करण्यात आले होते. याची तक्रार त्यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिली होती. पोलिसांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं तपास करून यातील काही दिवसांपूर्वी पैसे ट्रान्सफर झालेल्या मोहन साहू याला वर्धा इथून अटक केली होती. आता तो सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी आणि त्यांच्या पथकानं फसवणूक प्रकरणी रितेश वंजारी, अनिश शहा या दोघांना नागपूर इथून अटक केली आहे. हे दोघे राहणार मूळचे नागपूरचे. हे सर्व एका बँकेमध्ये काम करणारे कर्मचारी आहेत. यांनी एक टीम तयार करून ही ऑनलाईन फसवणूक केली आहे. यामधून अजून बडे मासे पोलिसांच्या रडारवर आहेत. या दोघांच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर झाले ते आणि त्यांनी जे पैसे दुसरीकडे दिले होते, त्यामुळे पोलिसांनी नागपूर इथून तपास सुरू केला होता. यातील रितेश वंजारी, अनिश शहा या दोघांना न्यायालयात हजर केलं असता या दोघांना न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. नागपूर इथून या आरोपींना अटक करण्यातही सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण साने यांनी मोलाची कामगिरी बजावली आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या फसवणुकीच्या गुन्ह्याचा योग्य तपास सुरू आहे. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत.